MTV News Marathi.
शहानूर धरणाचा जलसाठा 76.54% विसर्ग सोडण्याची शक्यता. शहानूर धरणाचा जलसाठा 76.54% विसर्ग सोडण्याची शक्यता. अंजनगाव सुर्जी दर्यापूर शहरासह तालुक्यातील गावांना पाणीसाठा करणारा शहानूर जलाशय आतापर्यंत 76.54% भरला असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या व अपेक्षित पर्जन्यमानाचा विचार करता येत्या 48 तासात शहानूर धरणातून नदीपात्रात येव्याप्रमाणे विसर्ग सोडण्यात येण्याची शक्यता आहे. तसेच शहानूर नदीकाठच्या गावातील लोकांनी सावधगिरी बाळगावी असे आवाहन करण्यात आले आहे. संपूर्ण जिल्ह्यासह महाराष्ट्रात गेल्या 20 ते 25 दिवसांपासून पाऊस पडत असून अमरावती जिल्ह्यातील जवळपास सर्व धरणांचे दरवाजे उघडले आणि नद्या वाहायला सुरुवात झाली आहे. शहानूर धरणाचा जलसाठा आतापर्यंत 76.54% झाल्यामुळे धरणाचे दरवाजे 48 तासात उघडण्यात येईल. सध्या धरणात येणाऱ्या चांदवड नदीची आवक चालू असून प्रत्येक 2 तासानंतर शहानूर धरणात 10 सेंटीमीटर जलसाठा वाढत असल्याचे शहानूर मध्यम प्रकल्पाचे सहाय्यक अभियंता यांनी सांगितले आहे. Bureau report, Wasim Shaikh, Anjangaon Surji.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.